कशेडी घाटातील बोगद्याचं काम अतिशय निकृष्ट झालेलं आहे. वेळीच पाहणी केली नाही तर भविष्यात मोठी दुर्घटना घडून कशेडी बोगदा मृत्यूचा सापळा बनेल. कशेडी बोगद्याच्या निकृष्ट कामाला ठेकेदार शिंदे डेव्हलपर्स आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता जबाबदार आहेत. त्यांच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि माजी खासदार विनायक राऊत यांनी केले. कशेडी बोगद्याच्या निकृष्ट दर्जाची तक्रार पंतप्रधानांकडे केली असल्याचंही राऊत म्हणाले. कशेडी बोगद्याचं काम देताना ते बोगद्याच्या कामाचा फारसा अनुभव नसलेल्या रिलायन्सला दिलं. रिलायन्सने हे काम शिंदे डेव्हलपर्सला दिलंय. शिंदे डेव्हलपर्स ही केंद्रातील एका मंत्र्याची लाडकी कंपनी असल्याचा आरोप देखील विनायक राऊत यांनी केलाय. ते पुढे म्हणाले की मी एक वर्षांपासून कशेडी बोगद्याच्या निकृष्ट कामाबाबत आवाज उठवत आहे. वारंवार मी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रारी केल्या. कशेडी बोगद्याचं काम इतके निकृष्ट आहे की पावसाळ्यात बोगद्यात पाण्याचे धबधबे सुरू आहेत. बोगद्याच्या निकृष्ट कामामुळे भविष्यात कशेडी बोगद्यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. ही दुर्घटना टाळण्यासाठी वेळीच कशेडी बोगद्याची पाहणी करणं गरजेचं आहे. कशेडी बोगद्याच्या निकृष्ट कामाची तक्रार मी जुलै महिन्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केले, असं देखील यावेळेला राऊत यांनी सांगितलंय.